भारताच्या इतिहासामध्ये असं कोणतं राज्य, स्टेट आहे ज्याने देशाला सर्वात जास्त पंतप्रधान दिले आहेत? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंतप्रधानांची यादी आणि त्यांची जन्मगावे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, या यादीमध्ये सर्वात पहिल्या क्रमांकावर आहे उत्तर प्रदेश, UP. भारतीय राजकारणात UPचा दबदबा नेहमीच राहिला आहे. UPने देशाला तब्बल 6 ते 7 पंतप्रधान दिले आहेत. 1. जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान. यांचा जन्म अलाहाबाद म्हणजे आताचे प्रयागराज येथे झाला होता. 2. लाल बहादूर शास्त्री, जय जवान जय किसानचा नारा देणारे शास्त्रीजी यांचा जन्म मुघलसराई, UPमध्ये झाला. 3. Indira Gandhi, Iron Lady of India यांचा जन्म देखील प्रयागराजमध्येच झाला होता. 4. चौधरी चरण सिंग, शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळखले जाणारे चरण सिंग नूरपूर म्हणजे हापूर येथे जन्मले होते. 5. विश्वनाथ प्रताप सिंग, VP Singh हे सुद्धा प्रयागराजचेच होते. 6. चंद्रशेखर यांचा जन्म इब्राहिम पट्टी, बलियामध्ये झाला होता. राजीव गांधी यांचा जन्म मुंबई, महाराष्ट्रमध्ये झाला होता, पण त्यांची राजकीय कर्मभूमी उत्तर प्रदेश होती. त्यामुळे त्यांनाही अनेकदा UPच्या कोट्यात मोजले जाते. UP नंतर आता वळूया गुजरातकडे. गुजरातने देशाला दोन मोठे पंतप्रधान दिले आहेत. 1. मोरारजी देसाई, पहिले बिगर काँग्रेसी पंतप्रधान. यांचा जन्म भदेली म्हणजे वलसाड जिल्ह्यामध्ये झाला होता. 2. नरेंद्र मोदी, सध्याचे पंतप्रधान. आपण सर्वांना माहीत आहे, मोदीजींचा जन्म वडनगर, मेहसाणामध्ये झाला आहे. जरी ते वाराणसी म्हणजे UPमधून खासदार असले तरी जन्माने ते गुजराती आहेत. बाकी राज्येसुद्धा मागे नाहीत. चला पाहूया इतर राज्ये. मध्य प्रदेश, महान वक्ते अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म ग्वाल्हेरमध्ये झाला होता, पण त्यांनी राजकारण जास्त करून UPमधून केले. कर्नाटक, दक्षिण भारतातून HD Deve Gowda, जे हासन जिल्हा जन्मले. तेलंगणा किंवा आंध्र, PV Narasimha Rao, ज्यांना आर्थिक सुधारणांचे जनक म्हटले जाते, ते वरंगलचे होते. मित्रांनो, काही पंतप्रधान असे आहेत ज्यांचा जन्म फाळणीपूर्वीच्या अविभाजित भारतात म्हणजे आत्ताच्या पाकिस्तानमध्ये झाला होता, पण ते भारताचे पंतप्रधान बनले. 1. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म गाह, पंजाब, पाकिस्तानमध्ये झाला. 2. I. K. Gujral यांचा जन्म झेलममध्ये झाला होता. तर मित्रांनो, ही होती भारताच्या पंतप्रधानांची आणि त्यांच्या राज्यांची माहिती. जर आपल्याला भारतीय राजकारण समजायचे असेल तर उत्तर प्रदेशचा रोल आपण दुर्लक्ष करू शकत नाही, कारण इतिहास सांगतो की दिल्लीचा रस्ता UPमधूनच जातो. तुम्हाला काय वाटतं, भारताचा पुढचा पंतप्रधान कोणत्या राज्यातून असेल? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.